Pune Bengaluru महामार्गावर satara शहर वसलेले आहे. satara शहराच्या पूर्वेला सह्याद्रीमधील महादेव रांगेचे एक शृंग आलेले आहे. या शृंगातच नांदगिरी उर्फ कल्याणगड उभारलेला आहे. पुणे ते satara या महामार्गाच्या पूर्वेला कल्याणगड हा किल्ला आहे. सपाट माथा असलेल्या या किल्ल्याच्या माथ्यावर असलेल्या एकमेव वटवृक्षामुळे हा किल्ला दुरूनही ओळखू येतो. कसे जाल? satara शहरापासून satara रोड रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग महामार्ग ओलांडून जातो. या मार्गावर ST बसेसची सोय आहे किंवा पुणे मुंबईहून रेल्वेने येऊन satara रोड रेल्वे स्थानकावर उतरता येते. येथून चालत नांदगिरी उर्फ कल्याणगडाचा पायथा गाठता येतो. satara रोड रेल्वे स्थानकापासून हे अंतर 3 किलोमीटर आहे. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. कल्याणगडाच्या पूर्वेकडून गडावर जाणारी पायवाट आहे. पायथ्याला धुमाळवाडी हे गाव आहे. सध्या या गावाला नांदगिरी असेही म्हणतात. नांदगिरीमधून गडावर जाणाऱ्या पायवाटेच्या सुरुवातीला काही नव्याने बांधलेल्या पायऱ्या आहेत. सुरुवातीच्या पायऱ्या संपल्यानंतर मुरमाड वाट आहे. या वाटेने आपण चढून उजवीकडील डोंगरदांडावर येतो. या मार्गावर दिशा दाखवण्यासाठी पिवळ्या रंगाचे बाण जागोजाग रंगवलेले असल्यामुळे रस्त्यात भरकटण्याची शक्यता नाही. या दांडावर आल्यानंतर अर्ध्या डोंगरात एक कोरलेली गुहा आहे. आत 5-6 दगडी खांब आहेत. यात सध्या पाणी भरलेले आहे. येथून पुढे गडावर जाणारे विजेचे खांब लागतात. या खांबांना धरूनच वाट गडावर पोहोचते. पूर्व बाजूला असला तरी उत्तराभिमुख असा कल्याणगडाचा पहिला दरवाजा आहे. या दरवाजाच्या खालच्या पायऱ्यांच्या दुरुस्तीचे काम सध्या चालू आहे. या दरवाजामध्ये गावकऱ्यांनी लोखंडी जाळी बसवलेली आहे. या किल्ल्याला भेट देणाऱ्या किल्लेप्रेमी मंडळीपेक्षा भक्त मंडळीच मोठ्या संख्येने असतात. कल्याणगडाचे एक वेगळेपण इथे दडलेले आहे. दरवाजातून आत शिरताच समोर कातळकडा आहे. या कातळकड्याच्या डावीकडे खाली काही पायऱ्या उतरल्यावर एक गुहा आहे. या गुहेत शिरण्याआधी काही काळजी घेणे क्रमप्राप्त आहे. या कड्यातील गुहेचे जे तोंड आहे याच्यावर 8-10 फूट ते 20 फूट उंचीवर मधमाशांची 1-2 पासून 5-7 अशी पोळी लटकलेली असतात. कांदा, लसूण अथवा धूम्रपान याने मोहोळ उठण्याची शक्यता असते. गुहेमध्ये पूर्णपणे अंधार आहे, त्यामुळे टॉर्चच्या उजेडातच आत शिरावे लागते. गुहेमध्ये पाणी आहे. हे पाणी पिण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे चप्पल बूट बाहेर काढूनच आपल्याला आत जावे लागते. आत मार्गदर्शक अशा सळ्या रेलिंगसारख्या लावलेल्या आहेत. पहिले 10-15 फूट गुहेची उंची कमी असल्यामुळे वाकून जावे लागते. पुढे उंची वाढल्यामुळे उभे राहून जाता येते. या मार्गावर कधी पाणी गुडघ्याएवढे असते तर कधी कमरे एवढे असते. सध्या गुहेतील वाट बांधून काढण्याचे काम गावकऱ्यांनी सुरू केलेले आहे. ते पूर्णही होत आले आहे. 30-35 फूट आत गेल्यावर 9व्या शतकातील एक पार्श्वनाथाची मूर्ती आहे. बाजूलाच दत्ताचे छोटेखानी मंदिर आहे. शेजारीच सध्या देवी मूर्तीही विराजमान झालेली आहे. हा सगळा भाग अंधार असल्यामुळे टॉर्चच्या उजेडातच पाहावा लागतो. हे पाहून गोंगाट न करताच गुहेपासून दूर जावे लागते. पुन्हा दरवाजाच्याकडे येऊन येथून वरच्या दरवाजाकडे जाणारी वाट पकडावी लागते. वरचा दरवाजा पूर्वाभिमुख असून दोन्हीकडून बुरुजांनी संरक्षित केलेला आहे.
या दरवाजाच्या आत गेल्यावर समोर हनुमानाचे मंदिर आहे. शिखरावर गणपतीची मूर्ती बसवलेली आहे. मंदिराच्या डावीकडे कड्यावर एक गोलाकार पर्णकुटी उभारून सध्या एका महाराजांनी मठ स्थापन केलेला आहे. कल्याणगडाचा माथा दक्षिणोत्तर पसरलेला असून आटोपशीर आहे. माथ्यावरील एका वास्तूचे नूतनीकरण करून भक्त मंडळीसाठी निवासस्थान उभारलेले आहे. या वास्तूसमोरच एक समाधी असून बाजूला पाण्याचे मोठे तळे आहे. पाण्याचा उपसा नसल्यामुळे पाणी शेवाळलेले आहे. माथ्यावर वाड्याची व शिबंदीच्या घरट्यांची ज्योती आहेत. मध्यभागी वडाचे मोठे झाड आहे. झाडाखाली कबर आहे. दक्षिण टोकावर खळ पडलेले पाण्याचे टाके आहे. या टोकावरून समोरच जरंडेश्वराचा डोंगर दिसतो. सातारा शहर आणि अजिंक्यतारा किल्ला तसेच यवतेश्वराही दृष्टीपथात येतात. पूर्वेकडे किन्हईमधील यमाई देवीचा डोंगर तसेच एकांबेचा डोंगर दिसतो. त्यामागे भाडळीकुंडल रांगेतील वर्धनगडही दृष्टीत पडतो. संपूर्ण गड पाहण्यात तासभर पुरतो. गड पाहून पुन्हा आल्या मार्गानेच गड उतरायला लागतो. कल्याणगडावरील वैशिष्ट्यपूर्ण असे जलमंदिर मात्र स्मृतिपटलावर कायमचे कोरले जाण्यासारखे आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर यांच्यासह श्री आनंद गंगावणे, कल्याणगड, तालुका कोरेगाव.
आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नांदगिरी किल्ल्यावरती. त्या गावचे पोलीस पाटील श्री वसंत पाटील हे आपल्या किल्ल्याबद्दल माहिती सांगत आहेत.
नमस्ते. हा किल्ल्याचा इतिहास असा आहे, तर साधारण इसवी सन 9व्या शतकात पन्हाळ्याचा शिलाहार दुसरा भोजराजा त्यांनी बांधलेला हा किल्ला. त्याच्यानंतर ह्या किल्ल्यावर नंद नावाचा राजा होता, म्हणून आमच्या गावाचं नाव नंदगिरीची नांदगिरी झाली. असा ह्याचा मूळ इतिहास आहे. आणि इथं शिवाजी महाराजांचं वास्तव्य गेले बरेच वर्ष इथं होतं. आणि त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे एक साधारण 84च्या त्या दरम्यान औरंगजेबानं हा किल्ला शिवाजी महाराजांच्याकडून घेतला. मग त्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला पेशवायचं राज्य आलं. पेशवायचं राज्य आल्यानंतर पेशवायच्या राज्यानंतर हे आमचे पंतप्रतिनिधी ह्यांच्या ताब्यात काय दिवस हे होतं,
हा किल्ला त्यांच्या ताब्यात होता.
हा किल्ला त्यांच्या ताब्यात होता पेशवाईच्या काळात.
इथं तुम्ही कोणते कोणते उत्सव करता?
आम्ही दत्त जयंती करतो आणि दरवर्षी आम्हाला दत्त जयंतीला साधारण 1.7 2 2.25 क्विंटल धान्य इथं लागतं. बाबा 60 किलोचा शिरा आम्ही करतो, 60 किलोचा भात, रवा, 60 किलो साखर आणि साधारण 1.25 क्विंटलचा आम्ही तांदूळ आणून त्याचा भात करतो, आमटी आणि असं जेवण असतं इथं. साधारण 1500 ते 2000 माणसं जेवते.
हे तुम्ही वैयक्तिक खर्च करता की लोक सहभागातून, लोकसहभागातून?
नाही नाही, लोकवर्गणीतनं, लोकसहभागातून कसं होते, तुम्हाला जर वाटलं का नाही की बाबा माझं 1 क्विंटल तांदूळ द्यायचं आहे, मला कोणाला माझ्या बाबा 50 किलो साखर द्यायची, मला तेलाचा डबा द्यायचा आहे, मला तुपाचा डबा द्यायचा आहे, जे काय लोकसहभागातून जे काय होईल त्या पद्धतीने हे चाललं जातं.
ऐकलं का?
त्या राजाने वाडीत वाटायला म्हणून मला महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातली एक 50 माणसं नावानं ओळखले.
अच्छा,
वर्धा घेऊन नाही, कमीत कमी जिल्ह्याचं नाव सांगितलं ना, औरंगाबाद, परभणी, तर साधारण 50 माणसं ते कल्याणगडात मला स्वामी पायाची माहिती
आता एक जागा दाखवता.
दाखवतील की ते माहिती पण सांगतील.
आहे का कल्याण स्वामी समाधी ती पण येते ना.
पाण्याचं घ्या.
पाण्यावर वरनं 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 पाणी चाललं. हा, हे जे बांधकाम आहे हे खालचं हे चुन्याच आहे,
हा, ठीक आहे.
हे चुन्याच बांधकाम आहे. हे घाणीचं चाक आहे, ते घाणीचं चुना मारायची.
हे चाक कशाचं आहे? चुना माझं हे चाक आहे.
हे तळ्यातला जो चुना लावलेला आहे का नाही, ते ह्या चाकानं मारलेल्या त्या थरांना प्रत्येक आहे.
हा हा हा
त्या इमारतीला जी बांधलेली इमारत आहे ती चुन्यात.
हा. गोरखनाथ मंदिर हे घेतलं का?
घेतलं
गोरखनाथ मंदिर.
घेतलं.
ह्याच्यात गणपतीची मूर्ती, हे गणेश मंदिर, हे गणेशाची मूर्ती आणि कालांतरानंतर ते गोरक्षनाथाची मूर्ती, तिथं गणपती स्वयंभू.
हा, ह्यो गणपतीची मूर्ती स्वयंभूच आहे. त्याच्यानंतर ही
हे आमच्या जन्माच्या पूर्वीपासून ही मूर्ती आहे.
मूर्ती का?
हा, या मंदिरात ह्याला हे झाकण नव्हतं इथपर्यंत, वर आपण परत नंतर बांधलं आणि मग ती झाकण बिकाण आपण पुन्हा घातलं, नाही तर हे पहिले खालीच भिंती होती ह्या अर्ध्याला.
अशा का? आता पाटील मला सांगा, हे आपलं काय निवासस्थान का?
हा, हे भक्त निवास.
भक्त निवास का?
हा, ह्या 15 घराच्या जिल्हा नियोजन
हा
सातारा जिल्ह्यात आपल्याला जिल्हा नियोजन समिती आहे का नाही, कलेक्टर ऑफिस त्या आणि त्या जिल्हा नियोजनच्या हातात हे काम.
हा हा.
15 बाय 12च्या 3 रूम आहे.
दाखवा की मग.
पाण्याची टाकी. 15 बाय 12च्या 3 रूम आहेत, याच्यावर स्लॅब आहे. इथं स्वयंपाक दत्त जयंतीचा होतो. नाही तर पाणी पाणी
हे घ्यावं जरा फुटेज.
ठीक आहे, चालू आहे, चालू करा. हां,
दिसतंय ना?
पिण्याचे पाणी.
एवढ्या ह्याच्यात पण सोय नियोजन आहे.
तर डब्यात तूप आहे, भरलेला डबा आहे.
तू पहिले
हो, तुपा डबा आहे बघा.
अरे कोण हे करत नाही का? नाही काय कोणच कसं काय करणार देवाचं म्हटलं ना.
गेले का नाही ते महेश महाराज लेंबे त्यांची समाधी, पण मला ते 25 जुलैला कोरोनात ते गेले आपल्या सातारला.
हं, हं.
हा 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 महेश महाराज ते पण घ्या त्यात महेश.
बरं बरं बरं. हं, हं.
ठीक आहे, महेश महाराज त्यांची समाधी आहे म्हणून ते लिहिलंय.
हो हो हो.
चा किल्ले कल्याणगड असं म्हणजे
तुम्हाला बोलवते.
हां,
या या म्हणा जरा ना, या म्हणा,
कल्याणगड, कल्याणगड
कल्याणगड बरोबर.
या आम्ही 5 मिनिटात तुम्ही जावा, आम्ही पुढे जातो म्हणा मग.
इकडे या, हे पुढे हे करायचंय. सरपंच
आले का नाही?
हे कर का चौकतो आधी तूच
चला की.
चला की, येऊ द्यात की, चला.
नसला येत तर चावी घे, ती पोरं चार वरून आली की
अहो शाईनवालं कोणतरी आहे वर, ती शाईन खाली लावली या.
कुठं
त्यांना काय करायचं?
बरं आपल्या अगोदर
हो आपल्या आधी गेले ती. ती गाडी खालीच आहे, राहू द्या कुलूप आहे तिथं.
ते शैन कुठं आपले होत आलो तेव्हा होती,
आम्ही आलो तो आहे.
पण आमच्या शैन भल्या कोण नव्हतं, आम्ही आलो तेव्हा कोणाचीच गाडी नव्हती.
चावीच आहे त्याला, चालूच आहे.
अरे पण आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं तिथं असं म्हणतोय.
काय माहित कुठं गेले ती शाईनवाले, उशीर आले.
तिथं बरं का, तिथं मोह असायची, 6 मोह असणार तिथं, तिथे एक असणार, इथे एक असणार, इथे एक असणार, इथे खाली दोन असणार मोठी.
घ्या वर कमी झाले. या इथं एक,
हं. आता एक पण नाही.
आता नाही.
या इथं एक असायचं, तिथं एक.
हं.
हे दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी हे सगळं साफसफाई लुटून झाडून सगळं खटाखट केलं होतं. आणि ह्या मोटर आता ही पाईप आहे का नाही, ह्या पाईपातनं पाणी वर जातं टाकीला.
हा अगोदर आला असा तुम्ही, आला असा इकडं न माहिती नाही, नाही न माहितीचा पहिला कोणीच येऊ शकत नाही.
काय एकटा मी कसा येईन? नाही नाही, कोणच नाही येऊ शकत. आता ही माणसं सापडली म्हणून आपल्याला ती व्यवस्थित सगळं सांगतायत तरी. वरच्यावर माझा विश्वास आहे.
बॅटरी लावा. नाही पाणी बिणी.
दरेकर
पाणी नाही रस्त्याला कुठं.
पाणी नाही.
आत्ता नाही काय
आतलं जंगल लय ते झालं हो.
मोबाईलचा टॉर्च सगळ्यांनी चालू करा की.
केल्या.
तो पोल आहे का ना, त्या पोलपर्यंत वाकून येतोय खाली.
हा हा हा,
त्या पोलच्या पुढे आलं का ना,
खाली या साहेब, वाका.
हो हो, चला चला.
वर हात करायचा, बाबा काय परिस्थिती आहे बघायची, मग सरळ व्हायचं. नाही तर डोक्याला लय जोरात लागतं दगड.
बर बर. हो हो, चला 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 पुढे. तुम्ही तुम्ही पुढे गेला की मला कळेल, अंदाज येईल.
खाली वाका.
या पुढं अजून,
हो हो
अजून पुढं.
अजून पुढे या, थोडं सरळ व्हायला, अजून पुढे या,
हो.
या पुढं.
थोडस पुढे या.
हां, आता हो का सरळ?
व्हा सरळ आता, आता व्हा सरळ, आता व्हा सरळ, आता नाही काय.
ओके ओके. हाय हाय, पाणी आहे राव.
तिकडं पाणी मोठी बॅटरी आणायला पाहिजे होती.
पाणी इकडं आहे पाणी.
पाणी माघारी
काय दिसणार आहे?
दिसते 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 दिसते, चला.
येताना दिसतंय चांगलं बऱ्यापैकी.
हा, बऱ्यापैकी डोळ्यावर गेलं.
माघारी येताना डोळं प्रसरण पावलं का ना की मग माघारी येताना दिसतं बरोबर.
बाबा इकडं पाणी.
इथं पण पाणी असायचं ना?
अहो हे पाणी सांगतो का एवढं रॅम्प तुम्हाला म्हणलं का नाही?
हाय हाय हाय, दोन्हीकडे दिस.
यात पाणी कमरेला असायचं, पाऊस नसल्यामुळे पाणी नाही.
होय.
हो, ह्यात पाणी, ह्यात कमर इतकं पाणी आहे अजून. ती पाईप आहे का ना, त्याला ती मध्ये मोटर आहे दिसते.
हा, आहे की.
मोठं पाणी आणा आपण, बॅटरी आणायला पाहिजे ना.
हो, तेच की.
अहो माघारी आलो का नाही आपण, ते अजून चांगलं क्लिअर दिसणार.
दिसतंय.
कोण नाही तिथे.
खाली वाका,
डोक्याला लागलं बरं.
हो हो.
खाली वाकायचं.
आयला मराठी News आली इकडं, आम्हाला पण घ्या की News.
<laughs> या की.
हा, थांबा थांबा,
आता आम्हीच म्हणणार होतो एक्सप्लोअर करावा, चला आम्हाला घ्या.
तुमच्या युट्यूब चॅनलला दाखवा आम्हाला, घ्या दाखवा.
दिसणार की तुम्ही, या.
आताच आम्ही म्हणत होतो की हे दाखवा इन्स्टावर.
नाही टाकू, चला. तुमचा बघा नशीब लागतं, ग्रामस्थ पण आहेत आणि हे पण आहे.
हा, आम्ही पुण्यावरून आलोय.
अरे वा,
अरे बापरे, बघा.
आम्ही
आपलं नाव, आपण कुठून आलात?
पल्लवी गायकवाड, पिंपळे गुरव, पुणे. चालू.
हा हा का हा.
आम्ही गावाकडे आलो होतो रुईमध्ये मावशीकडे, तर ते बोलले इथे मंदिर आहे गुफेमधून.
हम्म, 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 हम्म,
तर आम्ही येत होतो, तिथे 2-3 काका भेटले आम्हाला आणि ते बोलले की वरती गाडी जात नाही, म्हणजे खूप अवघड रस्ता आहे, तर तुम्हाला चालतच जावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म. इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
खूप भारी नवीन जागा आहे, लाईक हे कुठं आपण मेन्शन नाही केलंय की एवढं गुफेतून आहे, तर नवीन काहीतरी ऍडव्हेंचरस भेटलं.
हा हा, बरोबर.
श्रीनाथ रोहले, पुण्यावरून आलेलो आहे, सांगलीवरनं.
हम्म, हम्म, हम्म,
असंच इथं गावात आलतो, रुई गावात मावशीकडे.
हम्म, हम्म,
आम्ही आम्ही असं फिरत फिरत डोंगर बघत बघत इकडे <clears throat> याचं कळलं म्हणून तसं वरती असं दर्शनासाठी आलो.
हम्म.
दत्ताची मूर्ती आहे का नाही, साधारण माझ्या जन्माच्या पूर्वीपासून, म्हणजे आमचे पूर्वज सांगायचे, आजोबा वडील हे तर आम्हाला कळतंय तिथून आहे. म्हणजे साधारण साधारण 200-250 वर्षापेक्षा जास्ती दिवस ही मूर्ती इथे दत्ताची आहे. साधारण 92 साली हे ह्याला पाय भिंत बांधून ह्या स्टाईलच्या फरशा बसून हे 92 साली केले. अजून इथं पलीकडे इथं 8 गुणिले 8 वर फूट जागा, ते पार्श्वनाथाचं मंदिर आहे, ते कळतंय का नाही ते तसे हे पार्श्वनाथाची मूर्ती इथं आहे.
बस का?
आणि कालांतरानं हे त्यांनी आता नवीन केलंय. हे ताराचं काचेचं काय ना कंपाऊंड,
ह्याचा मेंटेनन्स वगैरे कोण करतं?
ते त्यांचे ट्रस्ट, जैन ट्रस्ट,
जैन
जैन ट्रस्टवाले करतात का?
हा satara.
हे वर्षातून एकदा दोनदा येतात की वरचेवर त्यांची भेट असते?
त्यांचे बऱ्यापैकी इथे येते ती का नाही तर त्या पित्र पंधरवड्यात बऱ्यापैकी इथं त्यांची सगळी बरे लोक असते ती, पण तिथं जे आता त्यांची लोक ट्रस्टीची आहे ती, तर त्यांचं मठ आहे खाली, तर ती तिथं मठातनं आपल्याला कोण पर्यटक आले की त्यांच्या इथं येते ती जाते ती, इथं दर्शन घेते ती, आपली जाते ती परत.
बस का?
ठीक आहे, ठीक आहे.
हा फक्त आपलं फुटेज घेऊन येत ना.
मग घेऊ द्या की त्यांना, आपण इथं येऊया.
हा चला चला. हा.
मग आहे का तुमच्या?
मधमाशी मध एवढं मोठं. हा आता नाही तिथं मध, पण ते 6 असणार इथं.
नाही, आता गेले. 6 होती.
थोड्या दिवसांनी येतात का परत?
नाही नाही.
नाही, पाऊस पाऊस असतो.
ह्या वर्षी पाऊसच कमी झाला ना.
हा, पाणी कमी असल्यामुळे.
गिरी किल्ल्याचा इतिहास असा आहे की साधारण इसवी सन 9व्या शतकात पन्हाळ्याचा शिलाहार दुसरा भोजराजा त्यांनी बांधलेला हा किल्ला, आणि त्यावेळी नंद नावाचा राजा इथं ह्या किल्ल्यावर असल्यामुळं आमच्या गावाचं नाव नंदगिरी होतं, ते नंदगिरीची नांदगिरी झाली. तर इथं हे दत्ताची मूर्ती आहे, पार्श्वनाथाची मूर्ती आहे, आणि दर गुरुवारी इथं भाविक भक्त इथं दर्शनासाठी येते ती. शेजारच्या परिसरातले सातारूरचे असतील, आंबूरचे असतील, खेडचे असतील ना, किन्हेचे असतील, असे पळशी, कोलवडी, भक्तवडी अशा साधारणतः पंचक्रोशीतील बऱ्यापैकी लोक इथं दर्शनासाठी येते ती.
पंचक्रोशीतली पारळी या गावात राहतो. दर गुरुवारी आम्ही दर्शनासाठी येतो आणि गड समुद्राचं काम करतो आम्ही इथं.
बर,
सर्व ग्रामस्थ आम्ही सर्वजण येतो इथले आमच्या इथले.
ठीक आहे,
ओके.
नमस्कार, मी दीपक सदाशिव फाळके, पाडळी गावचा रहिवासी आहे. आम्ही मित्र वगैरे प्रत्येक गुरुवारी येतो. हे आमचे वरिष्ठ सगळे मंडळी आम्हाला माहिती देऊन पुढचं कार्य करायला होती ती. आम्ही किल्ल्याचं संवर्धन करतो.
संवर्धन.
प्रत्येक गुरुवारी देवाची पूजा वगैरे करतो आणि प्रत्येक गुरुवारी येऊन आम्ही स्वच्छता वगैरे करून किल्ल्याचे संरक्षण करून किल्ला व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न 100% करत आहोत.
गावचा रहिवासी असून कुमार इंगवले या इथं गडावर जर गुरुवारी आम्ही येतो, स्वच्छता हे करतो आम्ही इथं. रमेश वाघ, योगेश पंडित आमच्याबरोबर असतात. तर गडावर येऊन आम्ही आपलं स्वच्छता करतो, एक दिवस मुक्काम करतो, संध्याकाळी घरी जातो.
ठीक आहे, धन्यवाद.